नमस्कार शेतकरी मित्रांनो, या तेरा जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा जाहीर करण्यात आला आहे. तर या तेरा जिल्ह्यामधील किती गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत याविषयीची संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवायचा आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी यामधील पहिला जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण अठ्ठ्याण्णव गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी ठरले आहे सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर आहे दोन नंबरचा जिल्हा जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण एकशे चव्वेचाळीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आणि याचे आणेवारी ठरले अठ्ठेचाळीस पैसे. त्यानंतर आहे तीन नंबरचा जिल्हा बीड जिल्हा. तर या बीड जिल्ह्यामध्ये एकूण चौसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आणि याचे आणेवारी ठरले अठ्ठेचाळीस पैसे. यानंतर चार नंबरचा आहे यवतमाळ जिल्हा. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण एकशे एकसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी आहे सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर पुढील पाचवा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. तर या नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण एक्क्याण्णव गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी ठरले सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर आहे सहा नंबरचा नांदेड जिल्हा. तर या नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण एकशे चौदा गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याची आणेवारी सत्तेचाळीस पैसे. त्यानंतरचा सातवा जिल्हा आहे परभणी जिल्हा. तर या परभणी जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याहत्तर गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याची आणेवारी ठरले आहे सत्तेचाळीस पैसे. यानंतर पुढील आठवा जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा. तर या लातूर जिल्ह्यामध्ये एकूण एकशे वीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी ठरले आहे सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर नऊ नंबरचा जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा. तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण एकशे बारा गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचीसुद्धा आणेवारी सत्तेचाळीस पैसे अशी ठरली आहे. यानंतर दहा नंबरचा जिल्हा म्हणजे अकोला जिल्हा. तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण एकशे शेहेचाळीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी ठरले आहे सत्तेचाळीस पैसे. अकोला जिल्ह्याच्या नंतर आहे कोल्हापूर जिल्हा. तर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याहत्तर गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी ठरले सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर आहे बारा नंबरचा जिल्हा जळगाव जिल्हा. तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण एकशे पाच गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याचे आणेवारी ठरले अठ्ठेचाळीस पैसे. त्यानंतर आता सर्वात शेवटचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर तेरावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर या जिल्ह्यामध्ये एकूण एकशे एकोणीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरलेत आणि याचे आणेवारी ठरले अठ्ठेचाळीस पैसे. तर आता अशा काही प्रकारे या तेरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे आणेवारी ठरले. यामधील तुमचा कोणता जिल्हा आहे ते नक्कीच कमेंट करून कळवा. या ठिकाणी जर तुमचा जिल्हा नसेल तर चिंता करू नका, लवकरच तुमचा जिल्ह्याचे देखील आणेवारी ठरणार आहे आणि लवकरच आता या तेरा जिल्ह्यामधील पीक विमा हा लवकरच वाटप होणार आहे. तर असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.